तर नमस्कार मंडळी, मी कोकणी विदू खांबे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आलो कोकणातल्या गावी. तर आज आमच्या इथे भजन आहे. तर आजची व्हिडिओ ही भजनाची असेल. तर चला दाखवतो तुम्हाला आजची आमच्या गावातलं भजन कसं होतं इथे. तर चला आता आपण आपल्या मोठा घर आहे तिकडे जाऊया, गणपती आहे तिकडे. तर चला जाऊया. म्हणजे भजन चालू झालं आहे, तर आता आपल्या घरी भजन आहे, तर तिकडे जाऊया आपण. तर आवाज ऐकू शकता, भजन चालू झालं आहे. तर चला जाऊया आता भजनाला. बघू शकता, हे आपलं मोठं घर आहे, म्हणजे आपल्या इथं आपल्या मोठ्या घरी गणपती बसतो. तर हे बघा इकडे असं भजन चालू आहे. अजून थोडी पब्लिक यायची बाकी आहे, आले नाहीत. तर हे बघा इकडे हा, भजन चालू आहे. इकडे आपला गणपती बाप्पा.
जन्माचे आंधळे, आम्ही जन्माचे आंधळे,
आम्ही जन्माचे आंधळे, आम्ही जन्माचे आंधळे,
जन्माचे आंधळे, आम्ही जन्माचे आंधळे.
विठ्ठला मुझे डोळे डोळे, विठ्ठला मुझे डोळे डोळे,
डोळे डोळे,
विठ्ठला मुझे डोळे डोळे, विठ्ठला मुझे डोळे डोळे,
विठ्ठला मुझे डोळे डोळे, विठ्ठला मुझे डोळे डोळे.
हरी विठ्ठला विठ्ठला, हरी विठ्ठला विठ्ठला,
पांडुरंगा पांडुरंगा, हरी विठ्ठला विठ्ठला, हरी विठ्ठला विठ्ठला.
देवा धर्माच्या कार्याला शुभमंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. शुभमंगल समयाला, शुभमंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला, शुभमंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला मान माझ्या गणपती रायाला. ऐका ऐका गणपती त्याची माता पार्वती, ऐका ऐका गणपती त्याची माता पार्वती, ऐका ऐका गणपती त्याची माता पार्वती, ऐका ऐका गणपती त्याची माता पार्वती.
चौथा विद्येचा विद्यापती, चौथा विद्येचा विद्यापती, त्याचे गुणगान गाऊ किती, चौथा विद्येचा विद्यापती, त्याचे गुणगान गाऊ किती. शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला, शुभ मंगल समयाला, देवा धर्माच्या कार्याला, पूजा विधीचा पहिला वार माझ्या गणपती रायाला, पूजा विधीचा पहिला वार माझ्या गणपती रायाला.
सगळं आपण नाही करू.
देव माझा नवसाला पावतोय मल्हारी, देव माझा नवसाला पावतोय मल्हारी, देव माझा नवसाला पावतोय मल्हारी, देव माझा नवसाला पावतोय मल्हारी. गडाला नवलख पायरी मल्हारी, गडाला नवलख पायरी मल्हारी. देव माझा निघा, देव माझा आंघोलीला निघाला मल्हारी, देव माझा आंघोलीला निघाला मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी. देव माझा नवसाला पावतोय मल्हारी, देव माझा नवसाला पावतोय मल्हारी. देव माझा गडावर निघाला मल्हारी, देव माझा गडावर निघाला मल्हारी मल्हारी. देव माझा आंघोळी करताने मल्हारी, देवाचा पाठीशी आधार मल्हारी, देवाचा पाठीशी आधार मल्हारी. देव पावलाय देव माझा मल्हारी, देव पावलाय देव माझा मल्हारी. आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली, आई माझी कोणाला पावली ग, आई माझी कोणाला पावली. पावली कोली लोकाया नाव कोली लोकाया ना, पावली कोली लोकाया कोली लोकाया. लोणावळ्याची वाट ग, आई तुझी लोणावळ्याची वाट, आई तुझी लोणावळ्याची वाट ग, आई तुझी लोणावळ्याची वाट, आई तुझी लोणावळ्याची वाट, लोणावळ्याची वाट, लोणावळ्याची आई तुझा गुल्लाली डोंगर ग, आई तुझा गुल्लाली डोंगर.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी. राम जी के निकले सवारे, राम जी के निकले न्यारे, राम जी के निकले सवारे, राम जी के निकले न्यारे, राम जी के निकले सवारे, राम जी के लीला न्यारे, राम जी के निकले सवारे, राम जी के लीला न्यारे. 14 बरस का वनवास पाया, माता पिता का वचन निभाया, माता पिता का वचन निभाया, माता पिता का वचन निभाया. धोखे से हरनी रावण ने सीता, रावण को मारा, लंका को जीता. एक ही नारा गूंजेगा, जय जय श्री राम. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोले. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हम हिंदू है बब्बर शेर, हम हिंदू है बब्बर शेर, कर देंगे हम सबको ढेर, कर देंगे हम सबको ढेर, सबको ढेर, सबको ढेर। राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम के धुन में बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
बघा मंडळी, मस्त की भजन वगैरे झालंय. आपला गावचा भजन होता. तर आजची व्हिडिओ ही भजनाची होती. तुम्हाला जर अशीच व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू का. चला तर टाटा बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. चला बाय बाय.